हाय गाइस, ये देखो मेरी दादी कैसे बुक्कर जैसे खा रही है, आंबा खाते हैं.
मी काय म्हणतो, झोपलो होतो आणि तेवढ्यात सगळे लोक बोलले की आंबे काढायला चलो म्हणून. तर आम्ही चाललो आता सगळे आंबे काढायला.
ते आंबे कशासाठी कसले आहेत ते सांग.
ही काय आंबट आमट्यासाठी ना?
आमच्यासाठी.
हा मग.
आंबट घालण्यासाठी. तेच आंबट मच्छी वगैरे आपण करतो त्याच्यासाठी यूज करतो. थोडी मच्छी आंबट होण्यासाठी आंब्याची फोडं त्याच्यामध्ये मीठ टाकून सुकवणार यूज करण्यासाठी.
चला. बाकी लोक गेले तर संध्याकाळी दाखवतो आंबट कसं घालतात ते. अगे आंबट घालणार ना आंब्याचा?
कोपिया घालणार कोपिये.
हा चल. डिगू पण घे.
ओ भाई, कोपियेचे गडका घे.
करंदा पण काढूचे, टोपलं पण नाही आणला करंदा.
मग आणून नेला मस्तपैकी छोटावाला करण्यासाठी टोपला.
हो,
कंदा पण काढायचे.
मी कुठे गेला?
वहिनी गेली आहे पुढे.
कधी मी झोपलेलो, माका नाही माहित.
टाइमलेस.
नानू छोटी टोपली कशाला आणलं?
करवंद घ्यायला.
हा आधी जायंट जॅकफ्रूट.
किती बस गुळगुळे.
तुझ्या इकडे नानू, आम्ही काढतो.
कोकणातील रानमेवा.
हा काकाकडे दे टोपली आणि घे.
काय करवंद.
नको, मी काढते करंट मग.
नानू हात लागेल.
गोडत.
नाही लागणार.
मग आमची नानू टोपली पण घेऊन आले. नानू टोपली दाखव तुझी.
टोपली दाखव काकाला.
बापरे नानू, कांदा कच्ची नाही काढायची.
ही नानू कच्ची आहे, कच्ची नाही काढायची बाबा, कच्ची नाही काढायची. साहेब पिकलेली ब्लॅक ब्लॅक आहेत ना, ही पिकलेली आहेत.
हा.
हे बघ, ही अशी पण नाही. हा एकदम ब्लॅक असतात ना, तीच काढायची फक्त.
मी पण एक दोन खाऊन बघतो जरा.
गोड आहे ते, गोड नाही
गोड नाही हो.
हे बघ,
आहेत.
इकडचे काढून बघ. हा खाऊन बघ, हा खाऊन.
मला तरी काढू दे.
ब्लॅक असतील तीच काढायची आहे नानू, जास्त हे करू नको. अशी काढ ना हाताने, एका हातानेच काढायची.
मुंबईला जाऊन हे पण भेटणार नाही.
चला मिळा गेलं. रानमेवा.
कोकणचा रानमेवा लाल माती.
मग असं घर खाऊन ना घर.
भेटलो.
ही बघ, ही ही ती फांदी तोड.
हा, एवढं काय
म्हणजे ही बघ आहे ना, तशी तोड.
हात लावून
तो घोडा ना पुढे.
हो काढू.
खया हा काढ.
ब्लॅक आहे तीच काढा, जास्त हे करू नको.
पण त्याला हे काय लागलं लाल लाल किती.
काय ते राहू दे.
हे काय दिसत नाही का?
नाही, ते काय नाही, चल चल काढत जा तू, आपल्याला भरायला पाहिजे पूर्ण.
तर नानून एक टोकरीच भरली बघा, अजून तरी भरायची आहे तिची. कुठे घेऊन जाणार ही?
जाते पुढे.
बाबू का नाही आला?
बाबू घरी झोपलाय.
झोपला.
हा.
मोठा बाण घे. हायदा भाई आहे त्याच्यावरचा. हा
पाच ना पाच पूर्ण हवी.
बघा, आता कोका बनवतो आम्ही करवंद काढायला.
जमा करा.
त्याला द्रोण बोलतात आणि आमच्याकडे त्याला कोका बोलतात, कोका. हे बघा, मुंबईला जसे भेल बनवण्यासाठी घेतात ना तसं.
अजून टाइम आहे आपल्याकडे, भरपूर आहे.
भाऊ आपल्याक बनव याक, त्याक बनव कोको.
जमत नाही बघा.
काटो लाव, काटो.
काका आता तू पकड.
काय करत
ना.
पार्थ गावी असून त्याला कोका बनवायला येत नाही अजून. आम्हाला विचारतो असाच ना.
ते मीच बनवते.
तूच बनव.
पकड धर. मला काटा दे.
काटा हे घे. एवढा छोटा
हा बघ, हा बघा, त्यामध्ये आम्ही आता जमा करणार असे.
मी पकडतो, तू काढ, मी काढतो पण पकडतो पण, ठीक आहे.
मी काढते.
ठीक आहे,
इकडे कमी आहेत रे, त्या साईडला जास्त होते.
अरे मोडला तुझे ना मला तो
काटा लागेल, अरे काटा लागेल, सांभाळून जरा.
सांभाळून.
त्या साईडला तर बघूया बाबा. त्या आपण आता कोका भरूया पूर्ण. हे बघा,
हा हा थांबशील तू? अरे
मुंबईला जशी भेल भरतात ना कोकामध्ये, तसे आम्ही आता करवंद भरतोय.
तो बघ वरती आहे.
तर काढ
आणि माझा आता कोका भरला आहे.
काही करू.
हे बघा करवंदाने एक खाऊन बघतो मी, गोड आहेत की नाही.
मी खाऊन बघितली, गोड.
टेस्टी. खाऊन बघा एकदा. चला माझ्यासोबत.
काढ व्हिडिओ का.
ही बघा आमची बाग. हा,
आम्ही आलो आमच्या बागेमध्ये.
ही इथून खालपर्यंत आमची बाग आहे. आंब काजू मिक्स सगळे. चला तुम्हाला आमची आता बाग फिरवतो आम्ही.
बागेचं जरा दर्शन घडवतो.
चल चल
रवा कोकण आपला
थांब थांबा.
नानू सावकाश आहे.
पण ना थोडे दिवस अरे तुझ्या
नानू डायरेक्ट बागेत जातील हा.
दर्शन घेतो मग.
हे बघा काजू झाडं, ही ह्याच वर्षी लावली होती
काही करू नको, हळूहळू उचल.
काजूची झाड आहेत.
जूनमध्ये, म्हणजे गेल्या वर्षी. एक वर्ष पण नाही झालं तिला अजून.
पाणी वर खेचू नाही शकत.
हे एक काजू झाड अशी खालपर्यंत आहे आमची बाग, मोठी,
ती मला खाली आहे तो हा.
पूर्णच्या पूर्ण मोठी बाग आहे आमची.
किती लावले झाडं?
आपली 50-60 कलम आहेत आणि काजू आहेत
लाकूडच आहे.
दिल्या नंबरवर
60-70. आता बागेत चाललोय आम्ही. आई बी गेल्या सगळ्या, आम्ही भाऊ थोडे
डायरेक्ट.
Direct from farm,
करवंद काढायला मागे राहिले होते. हे बघा
0 point.
direct from mango farm.
Parth गेला की आहे रे. हे काजू झाड असे आमचे 50-60 झाडे यंदा लावले पप्पांनी, असे भरपूर आहेत अजून. आणि थोडं साफ करायचं आहे जंगल. हे एक काजू झाड आणि ही मोठी झाड ही बघा ह्या साईडला येते.
एक काय 2 2 4 3 5 5 मध्ये 5.
अशी मोठीच्या मोठी बाग आहे. आणि सगळी बाग आमची मामा बघतो, कारण आम्ही मुंबईला असतो ना. या तुम्हाला अजून अजून आमची कलंब आली नाहीत अजून. हे काजू झाडं हे बघा. आज आमच्या मेन बागेत आलोच नाही आम्ही आंबे दाखवायला तुम्हाला.
तिकडे किडे तिकडे तर नाही ना.
गावी आल्यावर 5 दिवसाची सुट्टी पुरतच नाही. 5 दिवस कधी निघून जातात समजतच नाही. आम्ही येऊन 2 दिवस झाले पण, आणि गावी आल्यावर नेटवर्क नाही. आणि हे बघा इथून आमची आंब्याची झाडं सुरू झाली, कलंब इथून खालपर्यंत. थोडे आंबे हे बघा आईने जमा केले आहेत, अजून काढायचे आहेत खाली. चला पार्थ काय करतं इकडे? पार्थ बघा आंबा काढायला गेलेला. सावकाश. हे बघा, एक आमची आंब्याची बाग पूर्ण खालपर्यंत.
हे बघा, आईने भाऊ माझा आंबे काढतात हे बघा घराने. ही आई माझी आणि हा मधला भाऊ. हे बघा आंबे काढतायत. हे बघा, हे बघा एक पिशवी भेटले आंबे अजून. हा बघा,
आंबा पिकतो. ती काय जमा होते खाली? माझी मॉम नाही कुठे?
हो मला पण थोडं पाणी दे रे.
माझी हाऊस नाही खया.
हा बघा आंबे काढतोय
मला पण दे.
आणि आता बाकीचे आंबे काढतायत छोटे. हे बघा एक टप काढलाय अजून इकडे पण. बाबू बाय ठीक आहे.
माझी पण जरा काजी काढ.
आणि जास्त पिकले रे.
थांब, काजी काढता.
काजी खाज
खाज खाज काढतोय.
हा, फ्रेश फ्रेश आताच आंबा आंब्यावरून उतरवलाय.
हे बघ, हे बघ, ह्याला ह्याला पण
पिका
हा.
पिके आहेत.
भारी. बापरे, हे बघा किती आंबे काढले. हे बघा,
झाडावर जाऊया.
हे बघा वरती आंबे बघा किती धरले ते बघा. याच्यावर काय दिसणार नाही. हे बघा, हे बघा,
हा लांब आहे.
5 ते 6 मिनिटं.
हे का इकडे प्रणाल भाय सगळे आंबे जमा करतायत.
ए
आंबे जमा नाही खातोय. अरे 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 आ.
हाय,
मस्त आहे रे, गोड आहे.
हम्म, हम्म.
हे काढताना तिथे.
मी एक खाऊन झालो.
हे बघा सगळे जमा करतात.
हे बघ इथे.
आंबे बघा किती आहेत. हे आमची बाग पूर्ण खालपर्यंत तुम्हाला फिरवतो बागेत. चला या. हे बघा, हा
तो ये देखो हमारा आम.
हे बघा किती टप काढले बघा. 4 टप झाले आंब्याचे काढून. हा एक टप, इकडे काकीने पण एक टप काढला. हा बघा, हा एक टप. हे बघा आंबे जमा करतात. हे बघा किती आंबे आहेत बघा. हे बघा, हे बघा, हे बघा.
पिकलेले आहेत हे. ए फोटो काढ आमचं चांगलो येता ना की वरच काढतो.
तुका घेतलंय मी.
अरे
वर कोण चढला?
किती आंबे बहुत
हे बघा घेतलंय. बघा नानू बघा आमची कशी यायच्या आधीच खायला सुरुवात केलाय. हे बघा, हे बघा,
कमरेवर बसला. आयला माझी
हे सगळे आमचे बाणे फॅमिली आहे. तर अजून मुंबईला आहेत बाकी.
आता आणि बाजू डोक्यात आपटे बा, आईच्या मागाशी पडला.
तात्या वरती चढलाय आंबे काढायला.
व्हिडिओ कर फोटो.
ती उचलायला तुला लागणार आहे. हे बघा आमचे आंबे, रायवळी आंबे.
किती झाले टोपले?
हा झाले 7-8 टोपले भरले आम्ही.
बापरे, काय करणार आहे तुझं?
याचा आंबट घालणार मच्छीत टाकायसाठी.
मजा वा. नानू बाजूला थांब.
थोडेसे आंब्यांची अडी घालणार, उतरून काढणार त्याची अडी घालणार.
मस्त आहे.
हा मग आणि खायला भारी आहे हा आंबा.
ही बघा, ही आंबे गोळा करायला सोडून इकडे करवंद हातात घेऊन हे बघा.
गेला.
हे बघा वरती बघा किती आंबे आहेत बघा.
लय भारी आहे हा.
हे बघा, आंबे बघा किती आहेत.
हव्यात ना मग त्यांका सांग. ह्यो
हे बघा,
मला पण हवं ते बघ, मी पिशवी आणली मी पण.
तात्यावरतून आंबे काढते बघा.
आंबे खाऊ का वा? आंबे
हे घ्या नवीन प्रकार असं हे बघा.
घळ आणलास ना? घळ कुठे आहे? हा
ए खा.
थांब.
हळू.
घे ते, कंदा घे.
बघ कसं नाचता.
घे एकदम खा तू. हे बघ घरात चालली. आंब्यासाठी विचारावं लागेल. आंब्याच्या पोळ्या म्हणजे ते तुकडे असतात ना.
काढले.
व्हिडिओ काढ.
हा
टावेल कधी सुकतच नाही.
व्हिडिओ पण काढले बघा. बघा, किती आंबे काढले बघा हे बघा.
एका घे, लेडीज घे.
हे बघा. हा हा.
हे चला मंडळी चला.
ते काय तर बाबूकडे कोणी दे.
Okay bye.
वाटेक लाग.
माका उचलू उचल.
मम्मी असं ए.
हे बरोबर ना घेतलं.
हे 30 व्हिडिओ आपण इन्स्टाला टाकू शकतो.
ए, पडला एक पडला.
हा, डायरेक्ट.
तिथून व्हॉट्सअप सेंड झालंय.
हा. हा, शेअर ऑप्शन आहे बघ.
ही कशी करूची अशीच ना?
हे उचल, चल.
हाय हाय.
खायची दे.
ए, चला.
हे कोणाची आहे?
आवाज येत नाही तो.
हे बघा, आंबे काढून हा चाललोय घरी. देखू दमला.
मग.
एक एक येत आहेत बघा आंबे घेऊन. मी पण दमलो बापरे.
फाटली रे बाबा.
सावकाश. परतो चिंबूळ नाही.
हाईच मूळ. बाबू धर मूळ.
हाँ. क्या यार, पूरा घामटा निकाल दिया यार.
चल.
छे, चलो. हाँ, चल.
बाय.
जीव गेला, जीव गेला.
काकीने खाया.
ते जाऊ दे, ते नाही आहेत जवळ.
नवीन लग्न झालेलं सुनेकडे आंब्याचा टोप दिला आणि ही बघा, ही लाकूड घेऊन नुसती चालते बघता. ही बघा.
तिच्या हातात काय पण नाही आहे ना.
प्रियंकाच्या माहेरी व्हिडिओ सीधा.
चला, निघालो आता. हे बघा.
चला आधी घरी कोण लवकर पोहोचतोय बघूया.
यो पाडला नांबो.
ए, हे गाणं कडे आता आज.
हे बघा वहिनी आमची नवीन. हा.
ए गौरण गौरण.
हा, आता मस्त व्हिडिओ.
चलो.
आंबे काढून आता चाललो आम्ही घरी. त्याच्यात आता आंबट घालणार आहे, ते तुम्हाला दाखवतो आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला तर.